का रे, काल तू कुठं होता?
अ, हा मोबाईल घेतला ना काल मी, तर मित्राला काल पार्टी दिली, तर तिकडेच होतो.
हे काय आहे?
हा फोटो ना, <laughs> रिअलमी फिफ्टीनचा कॅमेरा पाहणं किती मस्त आहे. या triple fifty megapixel with four K sixty F P S camera आहे. पल्स लाईट सोबतच A I party mode features आहे आणि सात हजार एम एच ची बॅटरी सुद्धा आहे. आणि हा मोबाईल मी आपल्या जवळच्या एस एस स्टोअर मधूनच घेतला. आणि हा मोबाईल जर तुम्ही जवळच्या एस एस मोबाईलला प्री बुक केला तर नॉटिकाची एकोणतीसशे नव्याण्णव रुपयाची बॅग एकदम फ्री मिळेल. सहा महिने स्क्रीन रिप्लेसमेंट फ्री आहे.
पार्टीला कोण कोण होतं?
अरे ते शी
शीतल, पुढे बोल पुढे.
शीतलचे जे मित्र आहे ना, ते माझे मित्र आहे, तर आम्ही सगळेजण पार्टीला गेलतो.
तुम्हाला पण हा मोबाईल पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला हाय करा किंवा त्यांना डायरेक्ट कॉल करा.